सांगलीमध्ये विशाल पाटलांची बंडखोरी अजूनही कायम आहे. सांगलीच्या जागेवरनं शिवबाठा विरुद्ध काँग्रेस असा वाद निर्माण झाला. दरम्यान काँग्रेसकडनं तिकीट न मिळाल्यामुळे, काँग्रेसला ही जागा न मिळाल्यामुळे विशाल पाटलांनी बंडखोरी केली. सांगली लोकसभेसाठी आता तिरंगी लढत निश्चित झाली असून विशाल पाटील यांनी त्यांचा अपक्ष अर्ज कायम ठेवलाय. विशाल पाटील यांचं मन वळवण्यामध्ये काँग्रेस नेत्यांना अपयश आलेलं आहे. काँग्रेस नेत्यांची शिष्टाई अयशस्वी ठरली आहे. विशाल पाटील यांच्या बंडखोरीमुळे महाविकास आघाडीमध्ये अस्वस्थता निर्माण झाली असून सांगली लोकसभेसाठी आता तिरंगी लढत निश्चित झाली आहे. महाविकास आघाडीकडून शिवबाठामधून उमेदवार देण्यात आलेले आहे चंद्रहार पाटील आणि त्यांना उमेदवारी दिल्यामुळे, शिवबाठालाही जागा दिल्यामुळे सांगलीचे कार्यकर्ते नाराज होते, सांगलीचे काँग्रेस कार्यकर्ते नाराज होते. याचवेळी विशाल पाटील यांनी बंडखोरी केली, त्यांनी त्यांचा उमेदवारी अर्ज मागे घेतलेला नाही. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी दीपक चव्हाण जोडले गेलेले आहेत. दीपक, तिरंगी लढत बघायला मिळणार आहे. काँग्रेसच्या नेत्यांची शिष्टाई काही फळाला आलेली नाहीये, कशी असेल ही लढत?
नक्कीच आता 3 वाजल्यानंतर अंतिम चित्र स्पष्ट झालेलं आहे, कारण सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये विशाल पाटील यांची बंडखोरी कायम झालेली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्यासमोर पुन्हा एकदा आव्हान हे मोठं उभं राहिलेलं आहे. कारण विशाल पाटील यांची मदत जर मिळाली असती तर चंद्रहार पाटील यांच्या विजयाचा मार्ग सुकर झाला असता. मात्र विशाल पाटलांचा अर्ज राहिल्यामुळं आता सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढत स्पष्ट झालेली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटना सुद्धा यामध्ये उतरल्यामुळं त्याचाही काही अंशी फरक या उमेदवारांच्या मताधिक्यावर पडणार आहे. मात्र सध्या तरी विशाल पाटील, संजय काका पाटील आणि चंद्रहार पाटील अशी तिरंगी महत्वाच्या लढती या स्पष्ट झालेल्या आहेत.
जी दीपक, एकूण दोन प्रश्न आहेत. पहिला म्हणजे की ही जी लढत निश्चित झालेली आहे आणि जी काँग्रेसकडनं बंडखोरी करण्यात आलेली आहे त्याचा सर्वाधिक फटका कुणाला बसेल, आणि दुसरं, बंडखोरी करण्यात आलेली आहे, नाना पटोले यांनी काही दिवसांपूर्वी सांगितलं होतं की जे बंडखोर असतील त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल, तर कारवाई काय होणार आहे?
नक्की त्याचा बंडखोरीचा सर्वाधिक फटका हा महाविकास आघाडीच्या उमेदवारालाच बसणार आहे, कारण सांगली जिल्ह्यामध्ये काँग्रेसचं मतदान हे मोठ्या संख्येनं आहे, काँग्रेसचे वोटर मोठ्या संख्येने आहेत. महाविकास आघाडी मध्ये काँग्रेस सहभागी आहे, मात्र विशाल पाटील यांच्या या बंडखोरीमुळे आता काँग्रेस, स्थानिक काँग्रेस नेते काय भूमिका घेतात याकडे आता सर्वांचे लक्ष लागून राहिलेलं आहे. मात्र सर्वसामान्य काँग्रेस कार्यकर्ता, सर्वसामान्य काँग्रेस पदाधिकारी हा विशाल पाटील यांच्या प्रचारात सक्रिय झालेला आहे. आता फक्त चिन्ह वाटपाची वाट हे सर्व पाहतायत. मात्र 80% सांगली जिल्ह्यातली काँग्रेस ही विशाल पाटील यांच्या मागे जाईल अशी आता तरी शक्यता वर्तवली जाते.
जी, धन्यवाद दीपक आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.